भारताला असुरक्षित करण्यासाठी काही धर्मांध जातीयवादी मंडळी नेहमी देशाच्या विरोधात काम करत असतात. दिल्लीमध्ये परवा जो काही दहशतवादी हल्ला झाला, दहशतवादी याच्यासाठी की देशाच्या प्रधानमंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी जाहीर केलं की हा दहशतवादी हल्ला आहे आणि अशा दहशतवादी कारवायामध्ये भारताकडे वाकऱ्या नजरेने भारताच्या अंतर्गत मंडळी बघतायत आणि ज्यांचे करेक् कनेक्शन हे जैश ए मोहम्मद किंवा लष्कर ए तोयबा ह्या धर्मांध जातीयवादी विचारधारेशी किंवा त्या लोकांच्या संघटनेशी असतात. म्हणजे ही लोक किती घाणेरडी आहेत, किती घाणेरडी असतात. आज तेरा लोक मारली गेली हो दिल्लीमध्ये. मारणारे कोण आहेत या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. मारणारी ही सगळी मंडळी डॉक्टर्स आहेत. उच्च नामांकित हॉस्पिटलमध्ये सेवा देणारे, ज्या डॉक्टरांना देवाचा दर्जा दिला जातो त्या देवाच्या रूपातले हे हैवान. आणि त्याच्यात सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत. म्हणजे महिला किती विकृत पद्धतीनं दहशतवादी हल्ला करू शकतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण ह्या सध्याच्या दहशतवादी कारवायातून, कृतीतून लक्षात येत आहे. आणि माहिती ज्या पद्धतीच्या पुढे येते, नवऱ्याला लेकरांना सोडून तलाक घेऊन ह्या राहताना साध्या राहतात, परंतु यांच्या डोक्यात जी काही विकृती आहे ती अत्यंत भयानक आहे. या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. Santosh Shinde Official या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्या पद्धतीचा दहशतवादी हल्ला झाला आणि ज्या लोकांनी दहशतवादी हल्ला केला त्याच्यात डॉक्टर उमद उमर असेल किंवा ते दोन महिला डॉक्टर्स असतील, म्हणजे दिल्लीमध्ये दोन तीन महिन्यापूर्वी भाड्याने येऊन ह्या दहशतवादी भाड्यांनी परत एकदा भारताला टार्गेट करण्याचं ह्यांचं जे नापाक इरादे आहेत ते आता भारतासमोर आले आणि हे फार अत्यंत वाईट गोष्ट आहे. म्हणजे हे मी तुम्हाला का सांगतोय, ज्या भारताकडं खरं तर सध्याची सुरक्षा यंत्रणा इतकी मजबूत आहे, आज दिल्लीमध्ये जर सगळ्या एजन्सीचे जर नावं आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर त्या सगळ्या एजन्सीज ह्या टॉप लेवलच्या आहेत. एन I A असेल, म्हणजे ज्या ज्या यंत्रणा, तपास यंत्रणा म्हणून, सुरक्षा एजन्सीज म्हणून किंवा भारताचं सैनिक दल असेल, तिन्ही दल असतील, ताकदीचे आणि ऍडव्हान्स झालेले असताना सुद्धा हे अंतर्गत या देशाचे शत्रू जर या देशाला खिळखिळ करण्यासाठी जर हे प्रयत्नशील असतील तर ह्यांच्या नांग्या कशा ठेचल्या पाहिजेत. खरं तर आता केंद्र सरकार याच्यावर पावलं उचलणार आहे. सगळ्यांना दहशतवादी म्हणून घोषित केलं, परंतु ज्या लोकांनी उच्च शिक्षित म्हणून हे सगळं कृत्य केलं, खरं तर डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, चांगल्या नोकऱ्या आहेत, परंतु यांच्या डोक्यात जी विचारधारा घुसली, ज्या विचारधारेने यांचा ब्रेन वॉश केला गेला आणि ज्या विकृत विचारालाच सर्वोच्च मानलं या लोकांनी, त्यांनी तेरा लोकांचे प्राण घेतले. बघा, तुम्हाला आठवत असेल मागच्या तीन चार दिवसापूर्वीचा प्रसंग. दिल्लीमध्ये अचानक बॉम्बस्फोट झाला आणि सगळी देशातली यंत्रणा हलली. देशभरात हाय अलर्ट पण जाहीर केला. I twenty गाडीमध्ये इतकं भयानक स्फोटक त्या ठिकाणी, जे की दारुगोळा वापरण्यासाठी, फटाकेचा वापर करण्यासाठी किंवा अजून कशासाठी, वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी हे जे स्फोटकं वापरली जातात, ज्या विस्फोटातून सर्वनाश करण्याची ह्यांची स्वप्न असतात, त्याच्यात तेरा लोकांचे जीव घेतले. गाडीच्या तर चिंधड्या उडाल्या, शेजारच्या पण लोकांचे, जिथं गाडी उभी होती तिथल्या लोकांचं नुकसान झालं. निष्पाप भारतीयांचा जीव घेतला गेला, जीव गेला, याला जबाबदार कोण आहे? म्हणजे याच्यात एक गोष्ट लक्षात आली की याच्यात निष्पाप लोकांना मारण्यासाठीच ह्या यंत्रणा काम करतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे काहीही करून भारताला टार्गेट करायचं, भारतातल्या जनतेला टार्गेट करायचं, सर्वसामान्य लोकांना मारून टाकायचं. काय ह्यांना जे काही विचारधारा दिली जाते, पेरली जाते, त्या दोन महिलेपैकी एका महिलेचं बॅकग्राऊंड आता सांगण्यात येतं, अत्यंत साधी राहणारी, संसारात होती, तिनं ते सोडलं, दुसरा पकडला.
जिथं डॉक्टरी व्यवसाय करायची किंवा सेवा द्यायची तिथंही एकदम साध्यापणाने करायची, पण मनामध्ये एक वेगळी स्वप्न घेऊन ती तिला काहीतरी मोठं करायचंय, भयानक करायचंय, मोठं व्हायचंय अशा आशेने ती जर काम करत असेल आणि या देशातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या तुकडे करण्यासाठी हल्ला केला म्हणजे त्यांच्या चिंधड्याच उडवल्या ना. अशी जर ह्या लोकांची मानसिकता असेल, एका बाईचा म्हणजे तिचा नवरा येऊन सांगतो की ती दिसायला साधी होती परंतु विचारांमध्ये जर विकृती असेल तर ती माझ्यासोबत सुद्धा कशी काय राहील, अशा पद्धतीचं त्याचं स्टेटमेंट होतं. म्हणजे शिकलेल्या लोकांनीच भारताचा घात केला या बॉम्बस्फोटामध्ये असं म्हणायला हरकत नाही ना. म्हणजे तुम्ही कुठल्या धर्मात जन्माला येता, तुम्ही कुठले विचारधारा स्वीकारता, तुम्ही कशा पद्धतीने या देशाशी वाईट वागता, सडून मारताल तुम्ही. आता एजन्सीज काय सोडणार नाहीत तुम्हाला. या देशाची न्याय व्यवस्था जर तुम्ही लोकांचे जीव घेणार असाल, शोधलं ना तपास यंत्रणेने ह्यांची लिंकिंग सगळ्या शोधल्या, अजून पण सापडतील. काही जण म्हणतील निष्पाप लोकांना काही नाही, विकृती ही ठेचलीच पाहिजे. आमच्या देशाकडं, आमच्या नागरिकांकडं तुम्ही जर अशा पद्धतीनं पाहत असाल, म्हणजे तशी विचार करायला गेली तर भयानक घटना आहे दिल्लीमध्ये. बरं, यांच्या दिल्लीमध्ये अजून स्फोट करायची मानसिकता होती. खरं तर असं मी आता मगाशी वाचलं, सहा डिसेंबरच यांचं टार्गेट होतं, पण सहा डिसेंबर तारीख हुकली आणि त्यांनी आता परवा केलं. नोव्हेंबर महिन्यातच यांनी फटाके वाजवले, परंतु ते या देशाच्या म्हणजे सुरक्षेला हादरा देणारे होते हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि तेही उच्च शिक्षित लोकांनी हे स्फोट घडवून आणला. कारण ज्यांना जातीच्या धर्मापेक्षा ही विकृतीच आहेत. मला सगळ्यात आक्षेप कुणावर आहे? त्यांच्या आईबापांवर. अहो, साधं पोरग कुठं सिगारेट फुकायला तरी आईबापांना कळतं, कुठून ना कुठून तरी लक्षात येतच. दारू पित असेल पोरग तरी आईबापांना कळतच. हा तर साला बॉम्बस्फोट सारख्या देशविरोधी कृत्य करतोय, याच्या नांग्या जागेवर ठेचायला पाहिजे. पण त्या आईबापांनी हे केलं नाही. जेवढा हे दिल्लीमध्ये दहशतवादी हल्ला घडवणारा मुख्य आरोपी आहे, तसेच त्याचे आईबाप सुद्धा याच्यामध्ये आरोपी आहेत असं म्हणायला हरकत नाही. असली दलिंदर हलकट अवलाद जन्माला घातली म्हणून तेरा लोक मारले गेले, हे देशाचं नुकसान आहे.
जी शिक्षा ह्या दहशतवाद्याला तीच त्याच्या कुटुंबाला का देऊ नये? का वेळीच अडवलं नाही त्याला? आणि एवढं कळत नसतं का तो कुठल्या विचारधारेशी कनेक्ट आहे, कुठल्या लोकांशी कनेक्ट आहे, कुठल्या लोकांच्या संपर्कात आहे, हा काय करतोय? काही नाही. आणि मग असं जर असेल तर ह्या या देशासाठी फार अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचा सत्यानाश हा कायद्याची कडक शिक्षा करूनच असे दहशतवादी संपवले गेले पाहिजेत. यांना बिर्याणी खाऊ घालून ह्यांना मस्तवाल करून मारू नये किंवा सोडू नये, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. परंतु डॉक्टर लोकांनी या देशाला बॉम्बस्फोटापर्यंत आणून ठेवलं, ही इतकी विकृती पसरलेली आहे हे या माध्यमातून मला सांगायचंय. बाकी दहशतवाद सरकारनं मुळापासून उखडून काढला पाहिजे आणि अशा विकृत्या ठेचल्या गेल्या पाहिजेत, एवढंच मला वाटतं. बाकी जनता आणि प्रशासन हे सुज्ञ. जय हिंद.